नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
दरोडा व खुनाच्या प्रयत्नातील 1.5 वर्षांपासून पोलिसांना पोबारा देणारा मोक्यातील पाहिजे सराईत आरोपी अखेर गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडून जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 ची उल्लेखनीय कामगिरी. दिनांक 18/1/2025 रोजी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार यांना गोपनीय माहिती मिळाली की उपनगर पोलीस ठाणेकडील दरोडा, खुनाचा प्रयत्न करणे अशा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असलेला गुन्ह्यातील पाहिजे असलेला आरोपी हा गेल्या 1.5 वर्षांपासून पोलिसांना पोबारा देऊन फरार होता. पोलिसांना पोबारा देऊन पाहिजे असलेला आरोपी नामे चिक्क्या उर्फ मितेश संतोष परदेशी, वय वर्ष 23, राहणार आनंद रोड, उचेडी ग्राउंड जवळ, देवळाली कॅम्प, नाशिक याचा तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे माहिती प्राप्त करता तो गरवारे चौक, अंबड MIDC, Nashik येथे वावरत असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाल्याने सापळा रचून त्यास शिताफीने ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली असल्याने त्यास पुढील कारवाई कामी उपनगर पोलीस ठाण्यास हजर केले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, यशवंत बेडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, प्रेमचंद गांगुर्डे, शंकर काळे, विलास गांगुर्डे, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश बोडके, अतुल पाटील, प्रकाश महाजन, चंद्रकांत गवळी, किरण अहिरराव, मनोज परदेशी, वाल्मिक चव्हाण, नितीन फुलमाळी, प्रवीण वानखेडे, जितेंद्र वजिरे अशांनी केली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.